तर नवीन बाजरी आहे, तुम्ही बघू शकता बाजरीची बीट आहे. बघूया आज बाजरी काय भाव. तर
एक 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 अठ्ठावीसशे एक.
मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता नवीन बाजरी यायला सुरुवात झाली इथे. आजचे भाव काय खुलते बघूया.
सांगा त्याच्यात.
किती अठ्ठावीसशे एक ना?
एक आणि पहिले येऊन द्या त्याच्यावर आता ते.
शेटला विचारून तो देऊन टाकले म्हणून.
अरे भैया ते काय म्हणाले? नाही ना, गेली नाही आणखी.
शेटला विचारून देतो. अरे तो लिहिलं ना त्याच्यावर, म्हणला ना तू शेटला विचारून सांगतो.
गेली होती का? गेली नाही आणखी. शेटला विचारून सांगतो म्हणलं मी.
अठ्ठावीसशे दोन चालू आहे.
गेली नाही
नवीन बाजरी तुम्ही बघू शकता, क्वालिटी एकदम सुपर आहे.
पुकार ते पंधरा पुकार ना मग जात पंधरा.
मार्केटमध्ये विकण्यासाठी त्याची बीट वगैरे झाली तर आपण शेतकऱ्या जाणून घेऊ काय भाव विकले. तर मामा कुठालचे आपण संपूर्ण एकदा नाव सांग आपलं.
केशव शेषराव भोसले, अनविराळा.
अन्वी रावाचे का?
हां,
तर बाजरी कोणती होती आपली आज?
निर्मल.
निर्मल कंपनीच लावलेली होती का?
हो,
तर कसं वाटतं तिचं पीक निर्मल कंपनीचं?
चांगलं वाटतं.
चांगलं आहे का? किती एकर क्षेत्र आहे आपलं
टोटल सगळं बाजरी अठरा एकर.
टोटल? किती लावले? हा, बाजरी किती लावली यंदा? अठरा एकर लावले डायरेक्ट. म्हणजे कशा क्षेत्रामध्ये लावलेली?
कपाशीचे.
कपाशी उपटून लावलेली आहे का? सम डबल पीक घेतलेलं होतं.
डबल पीक हो.
ठीक आहे. तुम्ही ही बाजरी पूर्ण तुमचीच नाही तर क्वालिटी तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर अशी. तर काय भाव लागला आज हिचं बीट काय आली?
अठ्ठावीसशे एक.
अठ्ठावीसशे एक. किती गोण्या आणल्या होते मग आज?
सहासष्ट.
सहासष्ट गोण्या आणल्या का? पूर्ण एकदा काढलेली एक बाजरी अठरा गुण कुंड एकर मधली
नाही नाही, आता हे दोन ते दुसरा टप्पा आहे.
टप्प्याटप्प्याने झाली. तिला काय भाव म्हणले?
अठ्ठावीसशे एक.
अठ्ठावीसशे एक रुपये. ठीक आहे. मार्केटमध्ये सध्याला बाजरीचं उत्पन्न म्हणजे बाजरी कमी यायला लागली सध्याला का?
हा, मार्केट बाजरीच नाही मार्केटमध्ये.
बाजरीच नाही. तुम्ही बघितलं बाजरीकडे सगळं चक्कर मारली, तुमची बाजरी दिसली, बीट चालली होती. याच्या अगोदर आणली होती का अगोदर?
हा, आणली होती ना.
तिला काय भाव लागला होता?
तीन हजार ऐंशी.
तीन हजार ऐंशी. म्हणजे दिवसेंदिवस भाव कमी होत चालले असं म्हणता येईल का?
कमी झाली बाई, दोन चार दिवसात माल स्टॉक झाला नाही तर.
हा हा माल टॉक वाढत चालला समजा का?
हा, त्याच्यामुळे बीट आज कमी झाली.
ठीक आहे. तुम्हाला कसं वाटतं समोर जे बाजरीचं पी पीक आहे समजा, जे उत्पन्न शेतकरी आता जे शेतामध्ये त्यांच्या बाजरी आहे त्याला भाव कसा भेटेल एक अंदाज?
नाही नाही, अजून भाव मार्केट वाढणार.
वाढेल का?
हो,
ठीक आहे. सरासरी बाजरी काय भाव गेली तेव्हा आपल्या शेतकऱ्याला एक पीक पुरतं असं बाजरीचं?
बाजरी तीन हजार रुपये तरी झाले पाहिजे.
तीन हजार रुपये कमी मिनिमम गेली तेव्हा कुठं शेतकऱ्याला पुरतं.
पुरता.
किती महिन्याचं पीक असतं बाजरीचं आपलं?
तीन तीन साडेतीन महिन्याचं.
तीन साडेतीन महिन्याचं. तुम्ही दरवर्षी बाजरी लावता का?
हा, लावतो दररोज.
ठीक आहे. तुम्ही बघू शकता अठ्ठावीसशे बाजरीला असा दरम्यान भाव लागले. मार्केटमध्ये बाजरीची जी आवक आहे सध्याला कमी आहे, त्यामुळे चांगल्या प्रमाणात भाव भेटायला लागला व असेच समोर भाव भेटेन अशी एक शेतकऱ्याची अपेक्षा असते.
अठ्ठावीसशे गेली म्हणले ती तीन हजार भेटायला पाहिजे.
अशी शेतकऱ्याची अपेक्षा असते. काय होतं म्हणजे सुरुवातीला जे भाजीचे भाव असते गव्हासारखे अगोदर भाव भेटतात व शेतकऱ्याचा टोटल माल निघायला लागला तेव्हा कुठेतरी भाव तुटतात. तर बाकीच्या पण शेतकऱ्याला एक अपेक्षा असते की जसे तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर आपली बाजरी निघत निघती, बाकी शेतकऱ्याला वाटतं आपली पण अपेक्षा तीन हजारपर्यंत विका, पण एकदम आवक वाढल्यानंतर भाव इकडे तुटतात. शेतकरी मित्रांनो, आज होते दोन एप्रिल, आपण आज जालना मार्केटला. तर मी द्वारे आज जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे की मार्केटमध्ये नवीन भाजीला बाजारात काय भाव होता. तर पूर्वगत मार्केटमध्ये भाजी यायला नेमकी सुरुवात झालेली होती व आजचे भाजीचे भाव अठ्ठावीसशे एक रुपये असे शेतकऱ्याचे विकलेले समोर तुम्ही बघू शकता शेतकरी व त्यांना अगोदर दोन दिवस अगोदर भाजी आणली ती विकली तीन हजार ऐंशी रुपयांना. म्हणजे एकदम सध्याला भाजीची आवक मार्केटमध्ये कमी हो, त्यामुळे भाव चांगले भेटतात व असेच भाव टिकून राहील अशी एक शेतकऱ्याची अपेक्षा असते. तर आशा करतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी रोज अपडेट भाव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना कर.